नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे अंगणवाडी भरती 2025 बालविकास नागरी प्रकल्पांतर्गत ज्या विविध पदाकरिता धुळे महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याबद्दल तुम्हाला फॉर्म भरायचा कधी भरायचा आहे, कधीपासून सुरू होणार आहे, कोण फॉर्म भरू शकणार आहेत, कोणत्या पदाकरिता ही जाहिरात आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये स्पेशल अंगणवाडी सुपरवायझर करिता जे अंतर्गत भरती 272 पदाची निघणार आहे, प्लस सरळ सेवा 128 पदाकरिता जाहिरात येणार आहे. याकरिता तांत्रिक विषयासहित ICDS विषयासहित सर्व विषय तुम्हाला यामध्ये शिकवले जाणार आहेत, सर्व सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. तर याकरिता आपल्याला 8325588, सॉरी 8329588625 या नंबरवरती कॉल करायचा आहे. तुम्हाला अधिकची इन्फॉर्मेशन तुम्हाला व्हॉट्सअप केली जाणार आहे. ठीक आहे, जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आहे त्याविषयी बघूया आपण माहिती. यामध्ये जी जाहिरात आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरिक प्रकल्प धुळे शहर, गरुड कॉलनी, जय हिंद कॉलनी शेजारी देवपूर. ओके, या ठिकाणी तुम्हाला जे पत्ता दिलेला आहे. बघूया कोणती जाहिरात आहे. तर ही कालच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नागरिक प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस रिक्त पदे भरण्यासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे 2025 मध्ये. बाल विकास सेवा योजना, एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प धुळे शहर यांच्या अधीनस्थ अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरण्याकरिता महानगरपालिका धुळे क्षेत्र असलेल्या त्या शहरातील नागरी प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर एकत्रित मानधनी तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरतीसाठी रिक्त पदे असलेल्या शहरासाठी स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवारांना खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात आलेली आहेत. रिक्त पदांची पण माहिती दिलेली आहे आपल्या या ठिकाणी.
यामध्ये महानगरपालिका वडजाई रोड धुळे या ठिकाणची एक जागा रिक्त आहे. त्यानंतर आझादनगर आहे धुळे, हाजीनगर, फिरदोसा, शिवाजीनगर आहे, नंदी रोड शिवाजीनगर, मनोहर टाकी मागे शिवाजीनगर. ओके, या सर्व तुम्हाला हे PDF Telegram चॅनलला पण दिली जाणार आहे. त्या त्या ठिकाणच्या ज्या रहिवासी महिला आहेत त्यांनाच हा फॉर्म भरता येणार आहे. तर हे एकूण जागा 21 जागा आहेत. याच्या आपण आता कोण पात्र आहेत, शैक्षणिक अर्हता किती लागणार आहे, तर अंगणवाडी मदतनीस पदाकरिता 12वी उत्तीर्ण असणे गरजेचं आहे किंवा राज्य शिक्षण मंडळ अथवा त्या समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता धारण केलेला उमेदवार, महिला उमेदवार पात्र असणार आहे फॉर्म भरण्याकरिता. तसेच अट काय घातलेली वास्तव्याची म्हणजे स्थानिक रहिवासी असणे, उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक रहिवासी म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला असेल त्या शहरातील म्हणजे नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका क्षेत्रातील तसेच त्या नागरी प्रकल्पातील रहिवासी असणे बंधनकारक आहे, आवश्यक आहे. यासाठी संबंधित सक्षम प्राधिकारी यांचा दाखला, सक्षम प्राधिकारी म्हणजे कोण, त्या ठिकाणचा जो आता नगर परिषद असेल त्या ठिकाणचा शिव मुख्य अधिकारी असेल किंवा तहसील असेल तर तहसीलदार वगैरे किंवा डेप्युटी कलेक्टर या ठिकाणचा तुम्हाला सक्षम प्राधिकाऱ्याचा दाखला असणे गरजेचं आहे. तुम्ही त्या ठिकाणच्या रहिवासी आहे. वयाचा पुरावा बघा, अंगणवाडी मदतनीससाठी किमान वय 18 वर्ष आणि कमाल 35 वर्ष लागणार आहे. त्यानंतर विधवा उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा 40 वर्ष करण्यात आलेली आहे. याकरिता वयाचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचा दाखला, तुमचं TC transfer certificate किंवा 10वी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र, जन्म नोंद दाखल्याची प्रत, सत्यप्रत आवश्यक राहील. उमेदवाराचे किमान व कमाल वय हे अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास गणण्यात येईल. लहान कुटुंबाकरिता 27/2/2024च्या शासन निर्णय लागू राहील. वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू आहे. म्हणजे तुम्हाला दोनच अपत्य आवश्यक आहे, दोन अपत्यापेक्षा जास्त बालक असतील तर फॉर्म भरता येणार नाही. त्यासोबतच मराठी भाषेच्या ज्ञान आवश्यक आहे. मदतनीस रिक्त पदासाठी उमेदवारास मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. उमेदवारांनी नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण आवश्यक आहे. ओके, विधवा असल्यास मृत्यू नोंदणी पत्र, पतीचे मृत्यू नोंदणी पत्र व विधवा असल्याबाबतचे विहित नमुन्यात स्वयं घोषणापत्र ही दोन्हीही जोडणे गरजेचं आहे. ओके, अनाथ असले तर आयुक्त, संबंधित विभागीय आयुक्त, बाल विकास अधिकारी किंवा सक्षम प्राधिकारी यांचं कडील प्रमाणपत्र जोडायचं आहे. ओके, मागासवर्गीय असेल तर त्याचे पण सक्षम प्राधिकाऱ्याकडून अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती असतील, दुर्बळ घटक, विशेष मागास प्रवर्ग आहेत यांचं सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीचं किंवा प्रमाणपत्राची तुमच्याकडे प्रत असणे गरजेचं आहे. ओके, अनुभव उमेदवारास शासन यंत्रणेतील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, मदतनीस म्हणून कामाचा किमान 2 वर्षाचा अनुभव असणे गरजेचे असल्याशिवाय अनुभवासाठी असलेले गुण देण्यात येणार नाही. अनुभव जर असेल तर तुम्हाला त्याचे गुण दिले जातील. अनुभव उमेदवारास त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. तुम्ही अनुदानित विना अनुदानित कामाचा जर अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही, याबाबतचा कोणताही युक्तिवाद अपात्र ठरवण्यात येईल. एका उमेदवाराने एका पदासाठी अर्ज करायचा आहे. अंतिम दिनांकानंतर आता बघा कधीपासून तुम्हाला फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे ते बघूया. 30 दिवसामध्ये तुमची नियुक्ती पण केली जाणार आहे असं त्यामध्ये संदर्भ दिलेला आहे. तर 4 एप्रिल 2025 म्हणजे कालपासूनच फॉर्म भरणं सुरू झालेले आहे. जाहिरात प्रसिद्ध केल्याच्या दिनांकापासून 10 दिवस 22 एप्रिल 2025 पर्यंत तुम्हाला नियोजित दिनांकात ऍप्लिकेशन करायचं आहे. प्राप्त अर्जाची छाननी 23/4 ते 29/4 दरम्यान होणार आहे. त्यानंतर गुणवत्ता यादी पडताळणी 30/4 ते 5 मे 2025 दरम्यान होणार आहे. त्यानंतर नोटीस बोर्डवरती प्रसिद्ध केलेल्या सुधारणा याचा 6 मे ते 20 मे दरम्यान कालावधी राहणार आहे. आणि अंतिम यादीमधील भराव्याचे नियुक्तीपत्र निर्गमित करणे, निवड यादी जाहीर करणे आणि त्यांना अंतिम यादी प्रसिद्ध केल्यानंतर नियुक्ती देणे 22 मे ला होणार आहे. म्हणजे एप्रिल आणि मे म्हणजे ती जवळपास 45 दिवसाच्या आत हा सर्व जाहिरातीचा प्रोग्राम राबविला जाणार आहे. जाहिरात कधीचे? धुळे ठिकाण धुळे महानगरपालिका 3/4/2025 चे आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी आहेत नागरिक प्रकल्प धुळे शहराचे दीपक चाटे सर. ओके, तर या ठिकाणी तुम्हाला बाकी पण दिलेलं आहे. स्वयं घोषणापत्र असेल, अंगणवाडीचं अर्जाचा विविध नमुना. तुमची परीक्षा होणार नाही, परीक्षा होणार नाही, डायरेक्ट रिक्रुटमेंट होणार आहे. आणि तुम्हाला गुण कसे दिले जाणार आहेत? 12वी असेल, पदवीधर, पदव्युत्तर असेल, डीएड बीएड असाल, संगणक परीक्षा, इतर जर अनुभव असेल तर तुम्हाला याचे पण मार्क मिळणार आहेत. ओके, अटी शर्ती जर तुम्ही लहान कुटुंबाचं प्रमाणपत्राचं पण दिलेलं आहे, तुम्हाला तुमची सही वगैरे करावं लागणार आहे. अपत्य किती आहे ते पण त्यामध्ये नमूद करावे लागणार आहे. ठीक आहे, तर हे सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, कधीपर्यंत फॉर्म भरायचे, कधीपासून सुरू झालेले आहेत, शैक्षणिक अर्हता असेल, वयोमर्यादा असेल, या संपूर्ण बाबी तुम्हाला सांगितलेल्या. याचं काय परीक्षा होणार नाही. तुमचं गुणानुसार 10वी 12वीचे मार्क असतील त्यानुसार तुम्हाला अनुभव असेल त्याचे मार्क दिले जाणार आहेत आणि अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. ओके, परत एकदा तुमच्याकरिता जे अंगणवाडी मुख्य सेविका करिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे सरळ सेवा आणि अंतर्गतची, त्याकरिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. ICDS व पोषण अभियान सहित ही बॅच अवेलेबल असणार आहे. ज्या ज्या महिलांना आतापासून अभ्यासाला लागायचा आहे त्याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. त्याकरिता आपल्या अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आता जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. Thank you सर्वांचे.